मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस कापसाचे बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये कोणतीही तेजी अजूनही नाही, भाव उतरत आहेत आणि या भाव उतरण्यामागे फक्त राजकीय खेळी एवढंच एक महत्त्वाचं कारण आहे. रेट नक्कीच वाढतील ही एक अपेक्षा आहे, परंतु खूप वाढतील अशी अपेक्षा अजिबात नाही आहे. कारण गेल्या तीन वर्षापासून आपण पाहतोय की रेट फक्त वर खाली वर खाली होत आहेत. काही प्रमाणामध्ये एक साधारणतः पाचशे सहाशे रुपयापर्यंत रेट वाढतात, त्याच्या पलीकडं रेट जात नाही आहे. काय आहे आजची परिस्थिती थोडक्यात जाणून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कालचं मार्केट आपण पाहिलं तर चोपन्न हजार चारशे रुपये एवढं मार्केट होतं आणि आज तेच मार्केट परत शंभर रुपयांनी उतरलंय. आज काय मार्केट आहे तर एकोणतीस एम एममध्ये चोपन्न हजार तीनशे रुपये मार्केट आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपये आहे. म्हणजे एम एस पीपेक्षाही खूप खाली दर उतरलेले आहेत. आता याच्यामध्ये सरकारसुद्धा काही हस्तक्षेप करणार नाही, कारण याच्यामध्ये खा खाण्याचा जो मोठा वाटा आहे हा सरकारचा आहे, त्यामुळं आणि तोटा होतोय तो फक्त आणि फक्त शेतकरी वर्गाचा होतोय, दुसरा कोणीही इथं मरला जात नाहीये. तीस एम एममध्ये सुद्धा चोपन्न हजार आठशे रुपये दर आहे आणि साधारण सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये एवढाच दर आहे. म्हणजे तीस एम एममध्ये सुद्धा एम एस पी एवढा सुद्धा दर शेतकऱ्यांना मिळत नाहीये. इथं सुद्धा दोनशे रुपयांनी रेट कमी झालाय. एम पीमध्ये चोपन्न हजार तीनशे रुपये आहे, पंजाब आणि हरियाणामध्ये चोपन्न हजार दोनशे रुपये आहे आणि पंजाबची परिस्थिती आपण पाहतोय काय परिस्थिती सध्या चालू आहे. गुजरातमध्ये चोपन्न हजार नऊशे रुपये आहे, जो की सगळ्यात जास्त आहे. आणि गुजरात म्हटल्यावर काय तिथं आता बाकीची गोष्ट बोलण्याची गरज नाही आहे. कर्नाटका, तेलंगणा आणि सिक्कीम या तीन राज्यांमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये आहे, आपल्या महाराष्ट्रापेक्षा पाचशे रुपये कमी. आणि राजस्थानमध्ये आहे चोपन्न हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण आपल्या एवढाच आहे. एक सरासरी जर रेट पाहिला तर प्रत्येक राज्यामध्ये दर कमी आहे, फक्त आणि फक्त गुजरात सोडून. मग मित्रांनो, असंच आता एक सांगा की गुजरातमध्ये असं काय आहे की जे महाराष्ट्रामध्ये नाही आहे किंवा जे इतर राज्यांमध्ये नाही आहे? आहे, परंतु थोडक्यात राजकीय पोळी भाजून घेणे याला म्हणतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की कमी रेट जर कोणी देत असेल तर अजिबात घ्यायचं नाही. जोपर्यंत कापूस विक्री होत नाही तोपर्यंत कापूस तसाच ठेवा. तसाही आपला बराचसा शेतकरी वर्ग कापूस हा जानेवारीच्या नंतर बाहेर काढतो. गरजेपुरताच कापूस विका आणि बाकीचा आहे तसाच थप्पीला लावून ठेवा, कारण आयात केलेल्या कापसाचा दर आपल्या ह्या दरापेक्षाही जास्त आहे. त्यामुळे फुकट कापूस शासनाला किंवा गव्हर्नमेंटला देऊ नका. विचार पटत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.